अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली पुन्हा एकदा नाटकाच्या माध्यमातून सनातन धर्म आणि हिंदू देवदेवतांचा अपमान केल्याचा धक्कादायक प्रकार निदर्शनास आलाय. पॉंडिचेरी विद्यापीठात घडलेला हा प्रकार समाजमाध्यमांवर व्हायरल झालेल्या व्हिडिओतून उघडकीस आला. या प्रकरणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने पॉंडिचेरी विद्यापीठाच्या परिसरात तीव्र निदर्शने करत घडलेल्या प्रकाराविरोधात निषेध व्यक्त केलाय. पॉंडिचेरी विद्यापीठात नेमकं काय घडलं, त्याआधी असे प्रकार आणखी कुठे घडले, या संदर्भात आपण आज थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. भारत सरकारच्या शिक्षण मंडळाच्या उच्च शिक्षण विभागाद्वारे एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये संसदेच्या कायद्याद्वारे पॉंडिचेरी विद्यापीठाची स्थापना केली. येथील परफॉर्मिंग आर्ट्स विभागाअंतर्गत गेल्या शुक्रवारी म्हणजेच एकोणतीस मार्चला एझिनी दोन हजार चोवीस हा वार्षिक सांस्कृतिक उत्सव पार पडला. यावेळी काही विद्यार्थ्यांकडून सोमयानम नावाचे एक नाटक सादर केले. या नाटकामुळे सध्या चांगलाच वाद पेटल्याचं दिसतंय, कारण यात सर्रासपणे प्रभू श्री राम, सीतामाता आणि भगवान हनुमंतासारख्या हिंदू देवतांचा अपमान करण्यात आलाय. भले या ठिकाणी रावणाला अनेक जण त्याच्यातील काही गुणांमुळे हिरो म्हणून संबोधत असले तरी नाटकातील लिबर्टीच्या नावाखाली प्रभू श्री रामाला तुच्छ लेखून सीतामातेचा रावणासोबत नाच दाखवणे प्रत्येक हिंदूंसाठी नक्कीच संतापजनक आहे. Ramayan आणि त्यातील पात्रांच्या पावित्र्याची अशी स्पष्ट अवहेलना हे या महाकाव्याला सर्वोच्च मानणाऱ्या लाखो हिंदूंच्या श्रद्धेचा अत्यंत अनादर करणारे आहे. या प्रकरणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने तीव्र निदर्शने करत घडलेल्या प्रकरणी एक निवेदन सादर केले. विद्यापीठाच्या कॅम्पसमधील कम्युनिस्ट आणि डाव्या नेतृत्वाखालील संघटनांनी केलेले हे सुनियोजित कृत्य आहे. कम्युनिस्ट आणि डाव्या नेतृत्वाच्या संघटनांना जाणून बुजून प्रभू श्री रामाची बदनामी करायची होती आणि सीतामातेच्या पावित्र्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करायचे होते, असे विद्यार्थी परिषदेने आपल्या निवेदनात म्हटले. मिळालेल्या माहितीनुसार नाटकात सीतेचे पात्र हे गीता म्हणून चित्रित केलं असून हनुमंतांच्या चारित्र्याचा विपर्यास केल्याचा उल्लेखही यात करण्यात आलाय. इतकेच नव्हे तर सीतेच्या अपहरणाच्या दृश्यादरम्यान मी विवाहित आहे परंतु आपण मित्र होऊ शकतो असे सीतेच्या तोंडी उच्चारताना दाखवल्याचं विद्यार्थी परिषदेनं म्हटलंय. त्याशिवाय कंजनेय म्हणून चित्रित केलेल्या हनुमंताची थट्टा करत त्यांच्या शेपटीला रामाशी संवाद साधण्यासाठी वापरला गेलेला अँटिना म्हणून चित्रित केल्याचं दिसतंय. असाच काहीसा प्रकार हा पुण्यातील सावित्रीबाई फुले विद्यापीठात घडला होता. दोन फेब्रुवारी रोजी ललित कला केंद्र येथील ओपन थिएटर येथे झालेल्या एका नाटकाच्या प्रयोगात प्रभू श्री राम व सीतामातेच्या तोंडी शिव्या आणि आक्षेपार्ह संवाद वापरल्याचं समोर आले होते. जब we met या नावाच्या संहितेत सीतामातेचा अभिनय करणारा मुलगा हा स्टेजवर सिगरेट ओढत होता तर अर्वाच्या भाषेत शिवीगाळही करत होता, तर लक्ष्मणाचे पात्र रावणाची मालिश करताना असल्याचेही यावेळी दाखवण्यात आलं होतं. त्यावेळेसही विद्यार्थी परिषदेने निदर्शने केली होती.
यावेळीसुद्धा विद्यार्थी परिषदेने नाटकाचे लेखक आणि दिग्दर्शक पुष्पराज आणि त्यात सहभागी असलेले इतर कलाकार म्हणजेच मिथुन कृष्णा, श्री पार्वती, आदित्य बेबी आणि विशाखा भासी यांना धार्मिक उपहास आणि अनादराच्या भविष्यातील घटनांपासून रोखण्यासाठी तत्काळ बडतर्फ करण्याची मागणी, तसेच परफॉर्मिंग आर्ट्स विभागाचे प्रमुख डॉक्टर शरवणन वेलू आणि इतर सहभागी प्राध्यापकांवर आक्षेपार्ह नाटकाच्या निर्मितीस परवानगी दिल्याबद्दल त्यांच्यावर कठोर शिस्तभंगाची कारवाई करण्याबाबत मागणी केली आहे. अयोध्येत श्री रामलला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर बहुतांश रामभक्त हे समाजमाध्यमांवर आता निडरपणे व्यक्त होताना दिसत आहेत. ज्या ठिकाणी हिंदूंचा, हिंदू देवदेवतांचा अपमान होताना दिसेल त्या ठिकाणी त्याविरोधात कठोर भूमिका मांडताना सध्या ते दिसत आहेत. पॉंडिचेरी विद्यापीठात घडलेल्या प्रकारावरूनही अनेक रामभक्तांनी, नेटकऱ्यांनी या प्रकरणी संताप व्यक्त केला आहे. तरी या प्रकरणी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.